आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुण्यात अल्पवयीन मुलीसह महिलावर विनयभंग व अत्याचाराच्या धक्कादायक घटना घडत असताना एक संतापजनक घटना येरवडा परिसरात घडली आहे. एका एकोणचाळीस वर्षीय महिलेचा अंघोळ करताना चोरून मोबाईलवर व्हिडिओ काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बाथरूमच्या खिडकीतून आरोपीने व्हिडिओ काढला. याबाबत एकोणचाळीस वर्षीय महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून विश्वजित शंकर पाटील, वयवर्ष चोवीस, राहणार येरवडा याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न क ड नुसार गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास घरातील बाथरूममध्ये आंघोळ करत होत्या. त्यावेळी आरोपी याने बाथरूमच्या खिडकीतून चोरून फिर्यादी यांचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला. हा प्रकार लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. महिलेने लगेच येरवडा पोलिसांकडे तक्रार दिली. पुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत.